आणि तर आता प्रेक्षकांनो, इथे जी काही आप्पी आहे, आप्पी मात्र इथे सापडलेली असते किंवा आप्पी इथे आलेली असते आणि आप्पी इथे आल्यामुळे खूपच जास्त इथे तो खुश झालेला असतो अर्जुन. आणि आप्पी एवढ्या सर्व काही संकटांना सामोरे जाऊन इथे ती घरी आलेली असते आणि घरी आल्याच्यानंतर हा सर्व काही गोष्टी किंवा हा सर्व काही ते प्रकार ह्या पद्धतीने झालेला असतो. आता काही जरी झालं तरीसुद्धा जी काही आप्पी आहे, आप्पी मात्र इथे घरी आल्याच्या नंतर आता सर्वजणच खूपच जास्त खुश झालेले असतात, सर्वांना खूप जास्त आनंद झालेला असतो. आणि त्याचबरोबर इथे आता जे काही हा सर्व काही प्रकार होता किंवा आप्पी गायब झाल्याचा जो काही इथे कशामुळे आप्पी झाली किंवा आप्पीला कोणी गायब केलं, ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या इथे समोर येत असतात. कारण आप्पी जी आहे ती अशी तरी गायब होऊ शकत नाही, कारण ती कलेक्टर आहे आणि ती ह्या पद्धतीने गायब झालेली असल्या कारणाने आता इथे एक प्रेस कॉन्फरन्स जी आहे ती इथे बोलवली गेली होती. आता प्रेस कॉन्फरन्स इथे बोलवल्याच्या नंतर मात्र जेव्हा इथे आप्पी सर्वांसमोर येते आणि आप्पी इथे सर्वांसमोर आल्याच्या नंतर हा सर्व काही प्रकार इथे पाहायला मिळत असतो. आणि आता प्रेस कॉन्फरन्स समोर इथे आप्पीला बरेच काही प्रश्न इथे विचारण्यात येतात की मॅडम, हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर हे सर्व काही कशामुळे सुरू आहे हे आम्हाला समजेल का, असं इथे विचारल्याच्या नंतर मात्र इथे आता जी आप्पी आहे ती इथे बोलत असते. जो काही जीजी आहे, जीजीने हा सर्व काही गोंधळ इथे केलेला होता आणि त्याचमुळे हा सर्व प्रकार इथे झालेला आहे. आणि तुम्हाला जरी काही जरी झालं किंवा कशाही पद्धतीने ह्या सर्व गोष्टी झाल्या तरीसुद्धा इथे आता तुम्हाला ह्या सर्व गोष्टींना इथे आता फेस करावंच लागणार आहे वगैरे वगैरे असं इथे तो बोलत असतो. आता त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे, अर्जुनसुद्धा इथे जे काही मीडियावाली वगैरे आहेत, मीडियावाल्यांना व्यवस्थित तो इथे समजावून सांगण्याचं काम करत असतो. आणि मीडियावाल्यांना व्यवस्थित समजावून सांगितल्याच्या नंतर मात्र कशा पद्धतीने इथे आता जी काही आप्पी आहे, आप्पीसमोर हा सर्व काही प्रकार आप्पीसोबत झालेला आहे. आणि त्याचबरोबर त्या जीजीला इथे आता ह्या सर्व काही गोष्टी ह्या पद्धतीने झालेल्या असल्या कारणाने जो काही जीजी आहे जीजीला मात्र हे सर्व आता इथे भोगावं लागणार आहे किंवा ह्या सर्व गोष्टी इथे जीजी समोर येणार आहे. त्यामुळे इथे आता ह्या सर्व गोष्टींची काळजी करणं अजिबातच गरजेचं नाही वगैरे वगैरे असं इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो. पण आता विशेष thank you किंवा विशेष आभार जे आहे ते इथे जो काही आपला हा आहे म्हणजे जी काही रिया आहे रियाची इथे ते मानत असतात. कारण रिया अर्जुन बोलत असतो, रिया खरंच तू विश्वास ठेवलास किंवा ह्या सर्व काही गोष्टी इथे तुझ्यामुळे झालेल्या आहेत आणि तू विश्वास ठेवल्यामुळेच आता इथे हा सर्व काही प्रकार इथे झालेला आहे. तू जर विश्वास ठेवला नसतास किंवा आप्पी जिवंत आहे ही गोष्ट जर तू इथे बोलला नसतास तर मग मात्र इथे आम्ही आशा सोडून दिली होती. तेव्हा आता आप्पीनं हे खूप सारे स्टेटमेंट दिल्याच्यानंतर आता इथे तिनं मीडियावाल्यांना एक गोष्ट इथे सूचित केलेली असते, ही गोष्ट मात्र इथे लीक व्हायला नाही पाहिजे, काही जरी झालं तरीसुद्धा ही गोष्ट आपली आपल्यामध्येच राहिली पाहिजे असं इथे ते बोललेले असतात. आणि असं इथे ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला जे काही अप्पीचे घरचे असतात ते सर्वजण इथे वाट पाहत असतात आणि अप्पी कधी येईल, कारण आता त्यांनी जे काही न्यूज चॅनल आहे ते इथे लावलेलं असतं आणि न्यूज चॅनलवरती अप्पीचा इंटरव्ह्यूसुद्धा इथे ते लोकं पाहत असतात. अप्पीचा इथे इंटरव्ह्यू ती लोकं पाहत असताना मात्र आता इथे ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने इथे त्यांच्यासमोर आलेल्या असतात. त्यांच्या मनामध्ये एकच इथे विचार असतो की जी काही अप्पी आहे, अप्पी मात्र इथे आता खुश आहे किंवा जी काही अप्पी आहे ती इथे सुखरूप असणं त्यांच्यासाठी खूपच जास्त इथे गरजेचं होतं आणि अप्पी खरंचच इथे आता सुखरूप होती, त्यामुळे त्यांना आनंदसुद्धा झालेला असतो. पण आता हे सर्व कशामुळे झालं, काय झालं, अमोलला काय सांगायचं, ह्या एक ना अनेक गोष्टी त्यांच्यासमोर होत्या. आता जेव्हा इथे जी काही दीपा आहे, दीपा समोर आप्पी जाते आणि दीपाचं सुद्धा इथे भरभरून असं इथे कौतुक होतं असतं आणि दीपाचं इथे भरभरून कौतुक इथे होत असताना मात्र आता इथे ती बोलत असते, खरंच दीपा तुझी ही जी काही भावंड आहेत ती मात्र खूपच जास्त हुशार आहेत किंवा ही जी काही भावंड आहेत त्या भावंडामुळे तर बऱ्याच काही इथे व्यवस्थित गोष्टी इथे झालेल्या आहेत असं सुद्धा आता इथे ती बोलते. ह्या सर्व गोष्टी इथे तिनं बोलल्याच्या नंतर मात्र जी काही दीपा आहे ती बोलत असते, हो हे तर अगदीच बरोबर आहे, ह्यांच्यासाठी मी इथे काही करू शकते. कारण आता ती भावंड इथे जो काही जीजी आहे जीजीने मात्र इथे त्या भावंडांना इथे किडनॅप केलं होतं आणि त्या भावंडांना इथे त्या जीजीने इथे किडनॅप केल्याच्यानंतर अशा काही गोष्टी इथे झालेल्या असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी ह्या पद्धतीने इथे झाल्याच्यानंतर आता जो काही इथे आता आपला अर्जुन आहे, अर्जुनने इथे जी आपली दीपा आहे दीपाला मात्र इथे व्यवस्थित सुखरूप पद्धतीने इथे सोडलेलं असतं आणि व्यवस्थित सुखरूप पद्धतीने इथे सोडल्याच्या नंतर हा सर्व काही प्रकार इथे या पद्धतीने सुद्धा प्रेक्षकांनो इथे आपल्याला आता इथे होताना सुद्धा दिसत आहे.
आता मात्र काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जो काही आपला हा आहे म्हणजेच की अर्जुन आहे, अर्जुनला आता इथे आप्पीचा खूप जास्त अभिमान वाटत असतो. आप्पीने इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने केलेल्या असल्या कारणाने
नमस्कार. साधी माणसं.
आणि ह्या सर्व काही ज्या गोष्टी ह्या पद्धतीने इथे झाल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे शांत बसायचं नाही किंवा ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण इथे या पद्धतीने मीडियासमोर आणलेल्या आहेत आणि जो काही जीजी आहे त्यालासुद्धा आता इथे शिक्षा झालेली आहे.
जर गोजर चालला तुझ्या.
पण आता प्रेक्षकांनो, जेव्हा इथे आप्पी जी आहे ती इथे घरी जाणार असते आणि अमोल आता जेव्हा इथे आप्पीला ह्या रूपामध्ये पाहिल किंवा ह्या सर्व गोष्टींमध्ये तो इथे पाहिल तेव्हा मात्र इथे आता तिला खूपच जास्त आनंदसुद्धा इथे होणार असतो. आणि जेव्हा आता इथे हा सर्व काही प्रकार इथे होत असतो तेव्हा मात्र इथे जी काही आप्पी आहे, आप्पी आणि त्याचबरोबर इथे जो काही आपला अर्जुन आहे ते समोरासमोर येतात. आता पुढील काही भागामध्ये आपल्याला असंही पाहायला मिळणार आहे की जो अर्जुन आहे, अर्जुनने मात्र आता इथे जी काही आप्पी आहे, आप्पीकरिता छान असा मोगऱ्याचा गजरा तिला आवडत असतो आणि तो मोगऱ्याचा आवडणारा गजरा जो आहे तो इथे त्यानं तिच्यासाठी आणलेला असतो. जेव्हा आप्पी तिच्या सर्व फॅमिलीला विश्वासात घेऊन ह्या सर्व गोष्टी ती व्यवस्थित पद्धतीने सांगत असते. ह्या सर्व गोष्टी तिने व्यवस्थित पद्धतीने सांगितल्याच्या नंतर बऱ्याच काही अशा गोष्टी ते झालेल्या असतात आणि ज्या गोष्टी ते ह्या पद्धतीने घडून आणल्याच्या नंतर मात्र आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण एवढं हे सर्व काही अशा पद्धतीने ते नाही घडून आणायचं किंवा नाही ह्या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने करायच्या. आणि त्याचमुळे आता जी काही आप्पी इथे पाहते तर जो काही गजरा आहे तो इथे समोर आलेला असतो. आता गजरा इथे समोर आल्याच्या नंतर इथे ती हा सर्व प्रकार इथे पाहण्याचं काम करत असते आणि त्याचबरोबर इथे हा सर्व काही गोष्टी ते या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता आप्पी खूपच जास्त खुश असते की तिच्यासाठी तिच्या अर्जुनने एवढा सुंदर असा गजरा इथे तिला दिलेला आहे आणि ती खूप जास्त खुशसुद्धा झालेली असते. तर आता जेव्हा तो गजरा ती पाहते आणि गजरा पाहिल्याच्या नंतर मात्र तिला खूपच जास्त आनंदसुद्धा इथे होताना दिसत आहे. तिला असं वाटत असतं की हे सर्व ह्या पद्धतीने इथे आता झालेलं आहे. तर आता मात्र प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये तर आपल्याला खूपच सुंदर असा इथे एपिसोड पाहायला मिळणार आहे. कारण आपण सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने आता इथे हे सर्व काही इथे होणार असतं. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जे काही अर्जुन आणि त्याचबरोबर आप्पीचं आता पुन्हा एकदा जे काही प्रेम आहे ते पुन्हा एकदा आता इथे बहरताना आपल्याला लवकरच इथे दिसणार आहे.
तर भेटूयात पुन्हा एका नवीन आणि त्यासोबतच खास अशा भागासोबत. तोपर्यंत पाहत.